सर्व मंडळीने योग बंधू साहेब माझ्या मतदारसंघात लाडक्या बहिणी नाहीत नवऱ्याचा सल्ला घेऊन योग्य ठिकाणी मतदान केलं सर्वांनी राज्यात मात्र भावांच्या भूल बळी पडल्या त्या सर्व भगिनी इलेक्शन झाल्यानंतर उत्तम राऊचे मला मी लगेच अधिवेशनाला गेलो अधिवेशन सुरू झालं तर दररोज उत्तम रामचा फोन यायचा ह्या काही गणित चुकले आणि ते दररोज मला संध्याकाळी आकडेवारी सांगायचे ह्या गावात हे झाले हे झाले होऊच शकत नाही माझ्या बुद्धीला पटतच नाही आणि मग त्यात खोलात अभ्यास करायला सुरुवात केली आणि मार्केडवाडी गावाने त्यात पुढाकार घेतला कारण का आपण जे पवित्र मतदान केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या रूपातून जे अधिकार दिलेला आहे आपल्याला ते मतदान तुम्ही उत्तमरावांना केलं परंतु ते दिसून आलं नाही म्हणून हा आक्रोश तुम्ही करायचं ठरवला आणि आंदोलन उभं केलं हे आंदोलन नुसतं आपल्या महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलेलं नाही किंवा भारतापुरतंसुद्धा मर्यादित राहिलेलं नाही अगदी विदेशातल्या चॅनलने सुद्धा या गोष्टींची नोंद घेतलेली आणि जगभर चर्चा आता मार्कडवाडीची पोचलेली आहे लोकसभेतसुद्धा मला सगळे खासदार विचारतात सगळ्यातही मला ओळख करून देतात विरोधी पक्षांच्या खासदारांना आणि सांगताना सांगते ते ह्यांच्या येतलं आहे मार्कटवाडी मला अभिमान वाटतोय तुमच्या सगळ्यांचा की तुम्ही जे आंदोलन उभं केलेलं आहे आणि हे चुकीच्या पद्धतीनं ज्या गोष्टी झालेल्या आहेत आपल्याला अनेक आप प्रकारे लढा द्यावं लागणार आहे तर आंदोलनात आपण लढा देतो आहे परंतु कायदेशीर लढा सुद्धा देणं ते सुद्धा जरुरीच आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देशातले सगळीच विरोधी पक्षातील नेते मंडळी ही एकत्रित येऊन एक ठाम भूमिका याच्यावरती घेतील आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील आणि हा वनवा पूर्ण देशभर पेटेल एवढी एवढी खात्री तुम्हाला सगळ्यांना देतो आणि पुन्हा एकदा सगळ्या मतदारांचे या ठिकाणी आभार मानतो की जे धाडस तुम्ही दाखवलं आणि भारताला एक विविध दिशा या माध्यमातून दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो धन्यवाद